घ्या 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 घ्या.
नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आज गणेश चतुर्थी आहे. सर्वांच्या घरी गणेशाचं आगमन झालेलं आहे. अगदी वाजत गाजत सर्वांनी गणेशाला आणलेला आहे. आपण जामगाव रोड बार्शी या ठिकाणी आहोत. या ठिकाणी स्टॉल आहेत गणेशाचे, तसेच काही लोकांनी या ठिकाणी प्रोडक्शन देखील केलं आहे. मोठ्या मोठ्या मूर्ती आहेत. आपण या ठिकाणचा काय परिस्थिती आहे याचा आढावा घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहोत. तसेच आपल्या बरोबर काही भाविक आहेत ज्यांनी गणपती मूर्ती घेण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. आपण पाहू शकता की मोठ्या मोठ्या मूर्ती आहेत या ठिकाणी, मंडळासाठी या ठिकाणी खरेदी करण्यासाठी आला. सर, तुम्ही मूर्ती घेण्यासाठी आलेत का?
हो, मूर्ती घेण्यासाठी आलेलो आहे.
बर, घेतली का मूर्ती मग?
हो, घेतले.
बर, कोणती घेतली, किती रुपयाला दिली, कसा वाटला भाव तुम्हाला?
यावर्षी भाव त्या मानाने कमीच आहेत आणि रिजनेबल रेटमध्ये दुकानदार पण देत आहेत. हो.
तुम्ही काय व्यवसाय करताय?
आम्ही शेतकरी आहोत.
या वर्षी शेतीमध्ये पाऊस पाणी वगैरे चांगलं झालेलं आहे. हा, उत्पन्न वगैरे पण चांगलं होईल. त्या दृष्टीने गणरायाला काय साकडं घालणार तुम्ही?
महाराष्ट्रभर बळीराजाची जे आर्त आणि तळमळीची हाक आहे, सगळीकडे पाऊस पाणी अन्नधान्य भरपूर पिकू दे अशी गणराया चरणी आम्ही प्रार्थना. आणि शेत महत्वाचं म्हणजे बळीराजाची जी शेतातून माल पिकवतोय त्याला योग्य प्रकारे हमी भाव मिळावा, कारण हे सरकार जे आहे ते अन्नधान्याला भाव व्यवस्थित देत नाही. आमची गणराया चरणी प्रार्थना की सरकारला सद्बुद्धी देव आणि भाव वगैरे बळीराजाला व्यवस्थित पिकाला मिळू दे.
पाहिलं की अन्नधान्य पिकवणे हे शेतकऱ्याच्या हातामध्ये आहे, परंतु भाव देणे हे सरकारच्या हातामध्ये आहे. तर गणरायाच्या चरणी हे असे साकडं घालतात की यावर्षी भाव चांगला मिळू दे आणि हमी भाव चांगला मिळू दे सोयाबीनसाठी या ठिकाणी साकडं घातलेलं आहे. आपण पाहू शकता की भली मोठी मूर्ती घेऊन भाविक या ठिकाणी चालले आहेत. काय सांगता येईल?
घेतली
मूर्ती घेतली तुम्ही मंडळासाठी आहे का घरगुती घेऊन चाललाय?
घरगुती.
बरं, घरगुती एवढी मोठी मूर्ती घेऊन चाललाय. गणेशाचे चांगले भक्त दिसतात, तुम्ही मोठी मूर्ती घेतली आहे, बरोबर का? किती रुपयाला मूर्ती मिळाली तुम्हाला?
1000.
1000 रुपयाला घेतली. काय वाटलं तुम्हाला, भाव कमी जास्त वाटले का कमी वाटले, जास्त वाटले, कसं वाटलं तुम्हाला?
कमी वाटलं भाऊ.
बरं. आपण पाहू शकता की घरगुती गणपती एवढे मोठे घेऊन चाललेत, गणेशाचे चांगले भक्त आहेत. 1000 रुपयाच्या आसपास यांनी गणपतीची मूर्ती घेतलेली आहे आणि त्यांना फार आवड असल्यामुळे एवढी मोठी मूर्ती त्यांनी खरेदी केलेली आहे.
आपण पाहिलं की भली मोठी मूर्ती या ठिकाणी मंडळाने खरेदी केलेली आहे. आपल्या बरोबर मंडळाचे काही सदस्य आहेत. तुम्ही कोणत्या गावावरून आले?
पाटीगाव, तालुका वाशी, जिल्हा धाराशिव.
धाराशिव जिल्ह्यातून या ठिकाणी आले आहेत खरेदी करण्यासाठी. किती रुपयाला मूर्ती घेतली व कसं वाटलं तुम्हाला, भाव कसा वाटला?
मूर्तीचा भाव लय वाढला आहे. मूर्ती आम्ही 12,000 रुपयाला घेतली आहे.
12,000 रुपयाला घेतले, म्हणजे जास्त वाटला तुम्हाला भाव? बर, दरवर्षी मूर्ती घेता ते किती रुपयाला घेतात?
सहसा 8,000, 9,000. या वर्षीचे भाव लय वाढले, सरकारने जरा लक्ष द्यायला पाहिजे.
सरकारने GST लावल्यामुळे भाव वाढला असं यांचं म्हणणं आहे. मोठी मूर्ती आहे, त्यांनी 12,000 रुपयाला खरेदी केली. आता तुम्ही घेऊन चाललेत का मूर्तीला?
हो हो.
घेऊन चाललेत. पाहिलं की बार्शी तालुक्यामध्ये वाशी तालुक्यातून देखील ग्राहक या ठिकाणी आलेला आहे आणि भावाच्या बाबतीत थोडासा त्यांची शंका आहे की थोडासा जास्त भाव आहे असं त्यांचं म्हणणं आहे. तसेच आपल्या बरोबर दुसरे भाविक आहेत, यांनी देखील भली मोठी मूर्ती खरेदी केली आहे. हे कोणत्या गावावरून आलेत आपण त्यांना विचारणा करूया. सर नमस्कार, तुमचं नाव सांगा आणि कोणत्या गावावरून आले सांगा.
माझं नाव निलेश मुजमुले, मी उंदरगावून आलोय, माढा तालुका.
तुमचं मंडळ आहे का? मंडळाचं नाव सांगा.
एकता कला क्रीडा सांस्कृतिक मंडळ उंदरगाव. गेली 30 वर्ष झाली आम्ही गणपतीच्या मूर्तीची स्थापना करतोय.
बरं, दरवर्षी बार्शी तालुक्यातून मूर्ती खरेदी करता का दुसऱ्या गावावरून खरेदी करता?
दरवर्षी आम्ही इथूनच येतो, इथूनच मूर्ती करतो. काल आम्ही मूर्ती बुक केली ती, आज मूर्ती नेण्यासाठी आलोय.
बरं, मूर्तीचा भाव कसा वाटला किंवा किती रुपयाला मूर्ती घेतली, तुम्हाला काय वाटलं?
ही मूर्ती आम्ही 8,000 रुपयाला घेतली, एकदम योग्य रेट मध्ये भेटलेली आहे आम्हाला.
यांना योग्य रेट वाटलेला आहे. 8,000 रुपयाला मूर्ती घेतलेली आणि भली मोठी मूर्ती आहे, पाहू शकता आपण, आकर्षित मूर्ती आहे. थोडासा लालबाग राजाचा त्याला देखावा त्याने दिलेला आहे किंवा त्या मूर्तीचा थोडासा आकर्षित केलेला आहे. काय सांगतील, या वर्षी पाऊस पाणी पण व्यवस्थित झालेला आहे, तुमच्या गावाला कसं काय पाऊस पाणी, काय सांगतील?
या वर्षी आमच्या गावाला भरपूर पाऊस झालेला आहे. सुरुवातीपासून आमच्या गावाला इथून त्या बेंदोरड्याचं पाणी येतं. जूनच्या पहिल्या 10 दिवसात आम्हाला पाणी आलं नदीला आमच्या. उन्हाळ्यात काय पाणी नव्हतं, पण गणरायाच्या आशीर्वादानं समजा पीक पाणी समजा चांगलं आहे आणि भरभराटीच आपलं चाललंय समजा.
तुम्ही काय व्यवसाय करताय?
मी शेती करतो, मी सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, पण ते सोडून शेती करून मी एक ट्रॅक्टर वाहन मालक आहे. ऊसाचे ऊस वाहतूक करतो. गणरायाच्या आशीर्वादानं आपल्याला समजा चांगलं चाललेलं आहे.
आता गणरायाची तुम्ही 10 दिवस 11 दिवस ते जोपर्यंत गणपती तुमच्या घरी आहे तोपर्यंत पूजा करणार आहे. काय मागणार आहे तुमच्या गणरायाकडे?
सर्व समाज हे लोकात जे चाललेलं आहे ते समजा व्यवस्थित होऊन सर्व सुख गुण्या गोविंदाने नांदावी ही आपली माझी इच्छा आहे.
पाहिलं की गणपतीला सुख करता दुःख करता असं म्हणलं जातं, त्यामुळे यांचं असंच म्हणणं आहे की सर्वांना सुखा ठेव आणि जे दुःख असतील ते सगळ्यांना दुःखापासून वेगळं ठेव. आणि तसेच आपल्या बरोबर जे गणपतीला कुंची असू दे किंवा डेकोरेशनचं सामान असू दे हे विक्री करते आहे, त्यांच्याबरोबर आपण चर्चा करणार आहोत. हे तुम्ही डेकोरेशनचं सामान विकताय, काय वाटतंय भाविक कसं वाटतं तुम्हाला? विक्रेता बरोबर विक्री बरोबर होते का किंवा कमी जास्त वाटतंय, काय वाटतंय?
नाही, विक्री तर बरोबर होते.
वर्षी एवढं आहे का थोडं कमी जास्त आहे, काय वाटतंय?
नाही, हाय बरोबर, जास्तच आहे गिऱ्हाईक म्हणजे.
काय रेट लावले ह्या कुंचीचं, काय टोपचा काय रेट आहे?
या एक नग तुम्हाला 40 रुपयाला बसतंय.
40 रुपयाला आहे. आणि हे
हे साईज एकच आहे.
बर, ते 40 रुपयाला आहे.
ह्याच्यात मोठा पण येतोय.
हा, ते किती रुपयाला आहे?
हे 100 वाला आहे.
100 रुपयाला आहे.
आणि ते कोणची?
ती कोणची घेईल तशी आहे, 30 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, ती साईज नुसार. हा.
पाहिलं की आपल्या बरोबर कुंची विक्रेते आहेत, टोपी विक्रेते आहेत. यांना वाटतं की ग्राहक बरोबर आहे किंवा योग्य आहे आणि आपण पाहिले असेल की गर्दी देखील भरपूर आहे. आज दिवसभर गणरायाचं आगमन प्रत्येकाच्या घरी होणारच आहे. पाहिलं असेल की एवढ्या मोठ्या संख्येनं भाविक या ठिकाणी येऊन मूर्ती असू देत किंवा त्या लागणाऱ्या डेकोरेशन सामान असू देत, अगदी मोठ्या संख्येने या ठिकाणी खरेदी विक्री होत आहे. कॅमेरामॅन सर, मी गणेश शिंदे, G Marathi news, Barshi.